मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषणाचा लढा परत एकदा सुरू केलेला आहे. या आमरण उपोषणाचे विशेष म्हणजे समोर जे मराठा बांधव आपल्याला दिसत आहेत.
latur जिल्हा मनोहर आनंदराव पाटील, मंगरुळगाव, तालुका औसा.
तुम्ही अंतरवाली सराटी या ठिकाणी प्रथमच आलेला आहात का?
नाही, पूर्वी पण मी सुरुवातीपासून आलेला आहे. आणि आमचा उद्देश जो आहे जरांगेदादांचा, माझ्या समाजाचा, मराठा समाजाचा उद्देश, तो माझा पण तोच उद्देश आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे.
याच्यावर हां, सध्या साधारणतः तुमचं वय किती?
माझं 55च्या आसपास वय आहे, 54-55.
तुम्ही हे असंच का निवडलं की उभा राहूनच आपण हे केलं पाहिजे?
हे म्हणजे माझी सर्वधर्म समभाव ईश्वरचरणी प्रार्थना आहे की मागणी जी आहे म्हणजे मराठ्यावर, माझ्या जातीवर, माझ्या समाजावर जो अन्याय होतो गोरगरिबावर, माझ्या गोरगरिबांना मोठं करण्यासाठी त्यांना आरक्षण मिळावं, प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांचं म्हणजे सगळे सोयऱ्यांची जी अंमलबजावणी व्हावी, त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळावं, ह्या मागणीसाठी माझे मनोजदादा जवळजवळ 29/8/2023पासून त्यांचं आमरण उपोषण सुरू होतं.
हां हां.
मध्यंतरी त्यांनी सरकारनं त्यांना तुम्हाला तुमची मागणी मान्य करू म्हणून आश्वासन देऊन देऊन त्यांना 4-5 वेळेस उपोषण करायला लावलं. त्यांची तब्येतीचा एक खरोखर काळजी घेण्यासाठी मी स्वतः आमरण उपोषण करावं, अन्न नाही पाणी नाही आणि आपण त्यांच्या सोबत बसावं ही इच्छा बाळगून मी माझ्या गावातून 25 किलोमीटर औसा तालुक्यापर्यंत चलत येऊन पायदल, तिथून मी वाहनानं मी 20 तारखेला सकाळी 7 वाजता जी पोचलेलो आहे, सूर्योदय सूर्यास्ताला पर्यंत मी माझा राष्ट्रध्वज, माझ्या छत्रपती शिवरायांची प्रतिमा असलेला माझा भगवा ध्वज घेऊन मी जवळजवळ सकाळ सूर्योदयापासून ती सूर्यास्तापर्यंत मी उभा राहतो आणि त्यानंतरच मी सूर्यास्त झाल्यानंतर राष्ट्रगीतानं ध्वज माझा मी उतरवतो आणि मग मी बसतो. त्याच्या अगोदर मी बसत नाही. तर मराठ्यांना आरक्षण मिळावं. माझे दादा जे म्हणतात की सर्व धनगर, तेली, कोळी, माळी, बंजारा, लिंगायत सर्व आपण मुसलमान एक होऊया. एक झाल्यानंतर आपणाला सर्वांना सगळे सोयऱ्यांचा आपणाला फायदा मिळेल. ही दादांची जी विचार आहेत फार मोठे विचार आहेत. आणि शिवछत्रपती शिवरायांचे विचार जी दादाचे की 12 बलुतेदार सर्व आपले मावळ्याला सोबत घेऊन, म्हणजे सर्व धर्माला सोबत घेऊन सत्य, अहिंसा, शांतीचा खरा माझा जो जगातला राजा था तो माझा एकमेव शिवछत्रपती शिवाजी महाराज. त्यांचे पाईक, त्यांचा खरोखर एक प्रतिमा असले माझी मनोज दादा. आज मनोज दादा समाजासाठी, माझ्या ह्या जातीसाठी, सर्व धर्मासाठी, आज एक वंचितासाठी ते सत्य अहिंसा शांतीच्या आंदोलनानं जगत आहे. तर हे आंदोलन जे आहे, माझ्या राष्ट्रपिता महात्मा गांधींची मी वेशभूषा केलेली आहे आणि राष्ट्रपिता महात्मा गांधींचा जो एक विचार आज जगाला कबूल झाला आणि ह्या विचारातून माझा देश स्वतंत्र झाला, त्याच विचाराचे एक पाईक म्हणून माझे दादा माझ्या मराठा समाजासाठी धनगर असो लिंगायत असो सर्वांना ते साथ देतात. आणि बाबा तुमच्या मोठ्या भावाला पण आरक्षण मिळावं, आम्ही तुमच्या विरोधात बोलणार नाही, तुमच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. म्हणून त्यांनी धनगर समाजाच्या आरक्षणात सुद्धा त्यांनी उपोषणात गेलेला आहे,
इथून या, इथून असं बॅकग्राऊंड.
त्यांनी गेलेला आहे. गेल्यानंतर हा मला शहारे आले, अश्रू डोळ्यातून अश्रू येत होते की खरोखर हा माझा नेता, माझा नेता नसून तो माझा खरा राजाची प्रतिमा असलेला माझा मनोज दादा, एकही माझा सत्य इमानदारीचा राजा माझा मनोज दादा, माझ्या शिवछत्रपतींची प्रतिमा आणि अवतार ह्या शेकडो वर्षापूर्वीच्या ह्याच्यात आज हा एक तरुण आपलं सर्वस्व, काय वय झालेलं नाही, वय झालेलं नाही, सर्व आपली कुर्बानी, आपलं समर्पित जीवन निस्वार्थ भावनेनं इमानदारीनं ह्या जगात एकमेव उदाहरण असेल आणि विश्व रेकॉर्ड असेल तर सत्य अहिंसा शांतीच्या मार्गानं आंदोलन 100% यशस्वी होणार आणि आरक्षण सरकारला द्यावंच लागेल, झुकावंच लागेल, ही तुम्हाला 100% मी खात्री देतो. आणि आपण माझ्या मराठा समाज आणि सर्व धर्मांनी, धनगरांनी, लिंगायतांनी, मुसलमानांनी एक व्हावं आणि आपल्या सर्व गोरगरिबांच्या वंचितासाठी एक होऊन आपण सत्य अहिंसा शांतीच्या मार्गानं ह्या गेंड्याच्या काताडी सरकारला आपण झुकवलं पाहिजे आणि आपलं संविधानाचा हक्क अधिकार हा मला दिलाच पाहिजे. बाबासाहेबांनी सर्वांना हे केलेला आहे, सामावून घेतलेला आहे. तर मला म्हणायचं आहे माझ्या मीडियाला, माझ्या सर्व धर्मसमभाव, माझी जी सोशल मीडिया आहेत त्यांनी ह्या अशा चांगल्या बाबी, अशी चांगले विचार समाजापर्यंत पोहोचवावं, हीच मी आपल्या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होऊन प्रणाम करतो आणि माझ्या दादांना दीर्घायुष्य लाभो आणि आमची मागणी तत्काळ मान्य हो आणि ह्या देशातला स्वार्थ भ्रष्टाचार समाप्त हो आणि इमानदारीनं सत्यमेव जयते या देशाची प्रामाणिक सेवा करा आणि वंचिताला तुम्ही ध्यान द्या. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
तुमचं वय किती म्हणले?
माझं 55च्या 54-55च्या आसपास.
शिक्षण?
शिक्षण मी रेग्युलर 12वी सायन्स झाले, नंतर मी मुक्त विद्यापीठ ग्रॅज्युएट केले मी. 36 एकर.
जमीन तुम्हाला किती?
मला जमीन 2-2.25 एकर जमीन आहे. मी माजी सैनिक आहे, मी मिलिटरीत होतो, सियाचीन ग्लेशियर.
असं आहे. मिलिटरीमध्ये कोणत्या ह्याच्यामध्ये होता?
मी जय जवान जय जवान होतो, मी शिपाई.
असं आहे का?
हां, जय जवान जय किसान, लाल बहादूर शास्त्रींचा नारा ह्या देशाला गरज आहे.
आता तुम्हाला मुलं किती आहेत म्हणजे?
माझे भूकंपामध्ये परिवार गेला, माझे आई वडील, माझी मंडळी. तर माझा परिवार, माझा संपूर्ण देश, माझा मराठा समाज, माझे हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्व माझी बांधव, हाच परिवार म्हणून मी समाधानाने आणि खुशीनं एक शरीराच्या मधून एक सुख जे आहे ही मी आजमावतो.
असं आहे.
सुख काय कुठून विकत आणायचं नाही, तुमच्या मनात जे आहे प्रामाणिकता, इमानदारी, ईश्वर महादेव गुरुनानक गौतम बुद्ध येशू ख्रिस्त अल्लाह तुमच्या मध्येच आहे. तुम्ही सत्य वागा, खरं चला, परस्त्री माय बहीण म्हणा.
तुमचं दुःख फार मोठं आहे.
दुःख दुःख हे माझं नसून माझ्या संपूर्ण ह्या विश्वाच्या चराचराचं रंजले गांजल्यांचं आहे. तर ते रंजले गांजले सर्वांचं कल्याण व्हावं. फक्त मुठभर लोकांचं कल्याण झालं म्हणजे जगाचं झालं. तर असं या राजकर्त्यांना माझं आव्हान आहे, हे पाप घेऊ नका आणि ते लवकरच ह्या पृथ्वी तलाव करून हे तुमचा म्हणजे खरोखर निपात झाल्याशिवाय राहणार नाही. कसले डायनासोर आले होते, या पृथ्वी तलावावर मानव नव्हता, हाहाकार माजला होता. डायनासोरचं पूर्ण साम्राज्य किती ते तो पशु होते, प्राणी होते, अनेक असे हे झाले, पण सत्य अहिंसा शांतीचाच विजय झाला. बरेचसे असे क्रूर बादशाह राजे होऊन गेले, पण माझा राजा शिवछत्रपती शिवरायासारखा या पृथ्वी तलावर खरोखर त्या पृथ्वी तलावरल्या राजाची प्रतिमा म्हणजे माझे मनोज दादा सर्वांसाठी. मी त्यांना माझ्या राष्ट्रध्वजाला सल्यूट करतो. सर्वांना आपणाला मी नतमस्तक होऊन प्रणाम करतो.
चालेल, धन्यवाद.